नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर हे पोहे आहेत. तर आज आपण पोहे आप्पे बनवणार आहोत, पोह्याचे आप्पे. तर पौष्टिक आप्पे बनवणार आहे मी. तर इथे मी ह्या वाटीनी पोहे घेत आहे. तर हे पोहे आहेत ना एकदम स्वच्छ असतात पॉकेटमधले. तर बघा थोडेसे वाटीपेक्षा थोडे कमी आहेत. आता हे पोहे आहेत ते आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी असं हलक्या हाताने असे धुवून घेते आणि हे पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता यामध्ये मी दुसरं पाणी टाकते. चांगलं डुबेल असं, पोहे डुबतील असं पाणी टाकलेलं आहे. आणि इथे बघा एक तास झाले ही डाळ मी भिजवून ठेवले. तर ही मुगाची डाळ आहे. ज्या वाटीने मी पोहे घेतले त्याच वाटीने मी हे डाळ घेतलेली आहे आणि एक तास भिजवले. आता आपण इथे मी एक कांदा, एक टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर आपल्याकडे जे भाजी असेल ती आपण आप्प्यांसाठी घ्यायची आहे. तर माझ्याकडे टोमॅटो कांदा आहे तर मी तेच टाकून घेत आहे. इथे मी बघा हा कांदा थोडा मोठाच आहे त्यामुळे अर्धाच कांदा घेणार आहे मी. आता मी कांदा टोमॅटो ना धुवून घेतले पहिले. तर मस्त असा बारीक आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, नवीन कुणी असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहे त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल, तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. आता मी टोमॅटो पण बघा असा बारीक चिरून घेत आहे, कापून घेत आहे. आणि त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कारण ना थोडंसं मुगाच्या डाळीचे आप्पे आहेत ना तर ते थोडेसे कडक होतात, त्यामुळे मी त्यामध्ये पोहे टाकत आहे. त्यामुळे मस्त असे आतनं पण जाळीदार होतील आणि वरनं क्रिस्पी होतील. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहे आणि मुगाची डाळ मी काढून घेतलेली आहे. तर तिथे ते सूट नाही झालं माझ्याकडनं. तर बघा असं बारीक वाटून घेतले मी आणि इथे मी पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातून काढून घेऊया. मोठ्या वाटक्यामध्ये काढून घेते. बघा हे मस्त वाटल्या गेले. नंतर जर आपल्याला गरज पडली तर आपण पाणी टाकू. आता परत मी मुगाची डाळ ती वाटून घेत आहे. तर त्यामध्ये मी आता बघा, दाखवते तुम्हाला साहित्य. तर इथे मी छोटासा आल्याचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत तुकडा करून, त्यामुळे ना आप्प्यांना खूप छान अशी टेस्ट येते. तर अशा पद्धतीने बघा सर्व वाटून घेतलेलं आहे, दोन्ही मिक्स करून घेतले मी. आता यामध्ये आपण इथे जो कांदा, टोमॅटो आणि मिरची आहे हे सर्व टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने मिक्स केले मी. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मला आठवण आली म्हणून म्हटलं आता पहिले मीठ टाकते. आता मीठ टाकून झाल्यानंतर यामध्ये मी दुसरं काही मसाले टाकणार नाही आहे, फक्त ह्याला चांगलं आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं आपण छान फेटून घेऊ ना तशी ही जी डाळ वाटलेली आहे ना ही एकदम अशी हलकी होईल, त्यामुळे आप्पे हे छान असे जाळीदार होतील. पाहू शकता. आता गॅस चालू केला आहे आणि इथे मी गॅस बारीक करून आप्पे पात्र आहे हे गरम करायला ठेवले. आता यामध्ये मी पाव चमचा खायचा सोडा टाकून घेत आहे. तर बघा मी यामध्ये दही, लिंबू काहीच वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा हे आप्पे मस्त असे जाळीदार बनतील. अगदी आपण घरच्या साहित्यात हे आप्पे बनवलेत. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप नका करू. तर छान असं फेटून घ्यायचं बघा, मस्त असं हे पीठ फुलून आलेलं आहे. खूप जास्त असं पातळ नाही करायचं आहे. तर इथे बघा आप्पे पात्र हे गरम झालेलं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आणि आता थोडीशी मोहरी टाकून घ्यायची आहे, थोडीशी तीळ टाकून घ्यायची, तीळ सफेद, त्यामुळे खूप छान दिसायला पण छान दिसते आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. आता हे पीठ आहे सर्व आपण यामध्ये टाकून घ्यायचं चमच्याने. मी थोडंसं कमीच भरले. तर अशा पद्धतीने आपण हे टाकून घेतलेलं आहे. गॅस मी आता बारीक केलेला आहे आणि थोडंसं मध्यम करून मग झाकण ठेवून द्यायचे. तर आता यावरती मी झाकण ठेवते आणि गॅस जास्त फास्ट नका ठेवू. आणि आता बघा थोडीशी मी पलटी मारून घेते, असं वाटलं तर आणखी थोडे लाल करून घ्यायचे.
तर अशा पद्धतीने मी परत आता झाकून घेतलेत. तर बघा खूप छान असा कलर आलेला आहे आणि मस्त असे वरनं एकदम क्रिस्पी, आतनं असे मऊ झाले, जाळीदार झालेले आहेत आणि खायला तर एकच नंबर. पौष्टिक आप्पे तयार आहेत. तर या तुम्ही पण खायला. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची लहान भूक, केव्हाही बनवा. खूपच छान झालेत बघा. चला परत भेटूया आपण अशा.